नमस्कार, लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी आहे. डिसेंबर अर्धा होत आला आहे तरी लाडक्या बहिणींना अजून डिसेंबर हप्त्याचे पैसे मिळालेले नाहीये. आता वेगवेगळे तर्क वितर्क लावण्यात येत आहे की लाडक्या बहिणींच्या अर्जाची छाननी केली जाणार आहे, अर्जाची पडताळणी केली जाणार आहे, अपात्र महिलांना ह्या योजनेतून बाद करण्यात येईल. पण एकूण दोन कोटी चौतीस लाख महिलांचे अर्ज एकाच वेळेस चेक करणे आणि त्या अर्जाची पडताळणी करणे जवळजवळ अशक्य आहे. मग कोणत्या नियमाद्वारे लाडक्या बहिणींना ही योजना चालू ठेवण्यात येईल आणि कोणत्या लाडक्या बहिणींना अर्ज योजनेतून बाद करता येईल ह्या ह्याबाबत मोठा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहे. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार की लाडकी बहीण योजनेअंतर्गत विशेष म्हणजे प्रगतशील राज्यातील एवढ्या मोठ्या प्रमाणावर कुटुंबाचे अडीच लाख उत्पन्न रुपयापेक्षा कमी असू शकतात का? आता दोन कोटी महिला, दोन कोटीपेक्षा जास्त महिलांना योजनेचा लाभ मिळत आहे. आता त्यामुळे आता ह्या लाभार्थीची अर्जाची फेरपडताळणी होऊन लाभार्थीच महिलांना एक एप्रिल नंतर दरमहा दोन हजार शंभर रुपये मिळतील अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या शपथविधीनंतर केलेली आहे. आता लाडकी बहीण जी योजना आहे या योजनेतील आता कोणत्या अर्जाची पडताळणी केली जाईल, कारण की सरकारने अर्ज स्वीकारताना फक्त रेशन कार्ड हाच महत्त्वाचा दस्तावेज मागितला होता, कोणत्याही महिलांकडून उत्पन्न सर्टिफिकेट घेतला नव्हता. मग आता कोणते स्पेसिफिक अर्ज व्हेरीफाय केले जाणार, कोणत्याच अर्जाची व्हेरी पडताळणी केली जाऊ शकते, त्याबाबतची मोठी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेतील तक्रार आलेल्या अर्जाची छाननी केली जाणार आहे. तसेच निकषात बसत नसेल तर संबंधित महिलांचे अर्ज बाद केले जाणार आहेत. म्हणजे ज्या महिलांच्या अर्जाबद्दल तक्रार आली असेल तर अशा महिलांचीच अर्जाची फेरपडताळणी केली जाऊ शकते. म्हणजे ज्या महिलांचं उत्पन्न दहा लाखापेक्षा जास्त आहेत, ज्या महिलांकडे कार आहेत कुटुंबाकडे, ज्या ज्या महिलांचं कुटुंब आयकर पात्र आहेत, ज्या महिलांकडे पाच एकरपेक्षा जास्त शेती आहे, अशा महिलांसंबंधित जर कोणी तक्रार दिली तर त्या महिलांची अर्जाची पडताळणी केली जाईल आणि अशाच महिला ह्या अर्जामधून बाद केल्या, ह्या योजनेमधून बाद केल्या जाऊ शकतात. मुख्यमंत्री माझी ला लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुरुवातीला अर्ज मागविताना उत्पन्नाच्या दाखल्यासह अन्य कागदपत्राचे बंधन घातले, मात्र दिलेल्या वेळेमध्ये या सर्व अर्जाची किंवा कागदपत्राची पूर्तता शक्य असल्याने सर्व अटी आणि नियम काढून टाकण्यात आले होते. त्यानंतर केवळ रेशन कार्डचीच अट घातली होती, परंतु आता योजना चालू ठेवण्यासाठी सरकार उत्पन्नाची मर्यादा, इतर काही ज्या अटी आहेत याची फेरपडताळणी करणार आहे आणि पात्र आणि लाभार्थी महिलांनाच या योजनेचा फायदा मिळणार आहे. आणि त्याचबरोबर आता तर त्यांनी नवीनच नियम, नवीनच माहिती समोर येते की ज्या ज्यांच्या अर्जाची तक्रार येईल अशाच महिलांच्या अर्जाची फेरपडताळणी होणार आहे आणि त्यांनाच पैसे, त्यांचेच अर्ज ह्या योजनेतून बाद केला जाऊ शकतात जर ते नवीन निकषात बसत नसेल तर. आता राहिला डिसेंबर हप्त्याचे पैसे कधी मिळणार, तर डिसेंबर हप्त्याचे पैसे हे जे अर्थसंकल्प आता अधिवेशन होणार आहे सरकारचं चौदा डिसेंबर नंतर, सोळा किंवा चौदा डिसेंबरला, त्यानंतर त्या अर्थसंकल्पामध्ये या योजनेची आपल्याला माहिती मिळेल आणि हप्ता कधी मिळेल त्याच वेळेस याची घोषणा होऊ शकते.